पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कळलं त्यांना, आता कळलं काय विषय, काय विषय ते कळलं सोलापूरमध्ये. हा, आपल्याकडे जेवढा विरोध आहे ना ते सातपटीने विरोध तिथे. फक्त सोशल मीडिया मिशा उजव्या बाजूला प्रल्हाद पाटील यांनी एक कारखाना बुडवण्याचं महत्कार्य केलं, डाव्या बाजूला जयकुमार गोरे साहेब त्यांचे वडील भाऊ, आणि स्वतःच्या वडील भावाला इतका मारला इतका मारला की संजय बाबांच्या घराच्या बाहेर रात्रभर बोंबलत होता. अहो हे बोलत नाहीत, मी बोलतो. खरंय का खोटं आहे सांगा संजय बाबा? इतका मारला त्याला, आणि तो मोठा भाऊ.
राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा राज्याचे माजी विधान परिषद सभापती रामराजे निंबाळकर आणि भाजपचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यातील वाद सर्वश्रुत असाच आहे. लोकसभा निवडणुकीवेळी एकटे रामराजे सोडले तर त्यांचे जवळपास सारे कुटुंबीय रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात प्रचाराच्या मैदानात उतरले होते. महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांचा प्रचार करताना दिसून आले होते. तर लोकसभा निवडणुकीच्या अनेक बैठकीवेळी रामराजे निंबाळकर हे रणजितसिंह निंबाळकर आणि जयकुमार गोरे यांच्यावर जोरदार तोफ डागताना दिसून आले होते. मात्र तरीही फलटण तालुक्यातील जनतेने रणजितसिंह निंबाळकर यांनाच मताधिक्य दिले होते. रामराजे निंबाळकर आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं मनोमि-, मनोमिलन होणार का अशीच चर्चा आता सुरू झाली असून याबाबत पंढरपुरात माध्यमांनी मंत्री जयकुमार गोरे यांना विचारणा केली असता पहा काय म्हणाले नामदार जयकुमार गोरे.
अ, साताऱ्यामध्ये अ, दोन दिवसापूर्वी आपले
रामराजे नाईक पुन्हा एकदा प्रेमाची भाषा बोलतात, सगळं वैर विसरून राजकीय.
रामराजे नाईक निंबाळकरांनी मनोमिलनाची भाषा बोललेली आहे. एका बाजूनेच प्रेम असून चालत नाही.
नाही, आता रामराजेंना उतार वयात प्रेम झालेलं आहे. प्रेम करायचं असतं, एक वय असतं, त्या वयात प्रेम केल्यावर प्रेम भरत असतं. पण मी या निमित्तानं सांगेन, आयुष्यभर लोकांना त्रास दिला, आयुष्यभर सत्तेचा वापर केला आणि लोकांची घरं देशोधडीला लावण्याचं काम केलं. तेव्हा आता अशा पद्धतीचं प्रेम जेव्हा आलं तेव्हा मला वाटते आता या उतार वयात आलेलं जे प्रेम आहे हे आपल्यावर आलेलं जनतेचा विश्वास गमावून जी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यातून जी असुरक्षितता निर्माण झाली आहे त्याचा परिणाम आहे.
हातबल हातबल झाल्यासारखं वाटत रामराजांना.
नाही, मी कोणाला हातबल म्हणणार नाही, त्यांना त्यांचे अधिकार आहेत. शेवटी राजकारणात प्रत्येकाची वेगळी ताकद असते, ते त्यांनी आजमावावी. सत्ता असताना आणि कायम मंत्री असताना, सभापती असताना लोकांना त्रास देताना, राजकारण करताना मजा वाटते. एकदा त्या सगळ्या परिस्थितीनं बाजूला असल्यावर एकदा राजकारण आणि समाजकारण आणि एकदा निवडणुका कराव्यात म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी लक्षात येतात.
म्हणजे उतार वयात त्यांना शहाणपण सुचलंय आता, वृद्धापकाळ त्यांचा सुरू आहे.
आता मी शहाणपण आहे का काय मला कल्पना नाही, पण उतार वयात त्यांना हे सगळं सुचलंय, म्हणजे वेळ निघून गेलेली आहे ना त्याच्यात.
मनोमिलनाची शक्यता कमी आहे.
आता कोणासोबत त्यांना मनोमिलन करायचं आहे त्या दोघांना विचारायला पाहिजे. मनोमिलन करत असताना आपण सगळ्यांनी बघितलं की मनोमिलनाची इच्छा दोघांची असायला लागते, त्यामुळं ती
ते पण तसंच म्हणतायत, एका बाजूने असून चालत नाही.
आता कोणाच्या बाजूने त्यांना विचारा.
आपल्याकडनं काय फुल दिलं जाणार आहे का प्रेमाचं गुलाब?
टाळी फुल काय.
आम्ही टाळी वाजवत नाही, टाळी वाजवतही नाही आणि फुलंही देत नाही. आम्ही लोकांची सेवा करतो, लोकांच्यासोबत काम करतो आणि आम्ही जनतेसोबत राहतो आणि जनता आमच्यासोबत राहते. हेच आमचं फुलं आहेत आणि हेच आमचं प्रेम आहे.
Okay, thank you.